बीडमधील मस्साजोग प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंचं नाव आल्यामुळे अजित पवारांच्या पक्षाच्या अडचणी वाढलेल्या असताना आता अजित पवारांच्या आणखी एका आमदाराची आमदारकी आणि मंत्रीपद धोक्यात आलं आहे. ajit pawar गटाचे हे मंत्री आहेत सिन्नर मतदारसंघाचे आमदार आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे. माणिकराव कोकाटे यांना एका प्रकरणामध्ये न्यायालयाकडून दोन वर्षांची शिक्षा आणि पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. कोणत्याही आमदाराला जर दोन किंवा त्यापेक्षा अधिक वर्षांची शिक्षा झाली तर त्याचं विधानसभेतील सदस्यत्व रद्द होतं. त्यामुळे ajit pawar आणि त्यांचा पक्ष अधिक अडचणीमध्ये सापडला आहे. दरम्यान माणिकराव कोकाटे यांना ज्या प्रकरणात अटक झाली ते प्रकरण एकोणावीसशे पंच्याण्णव ते एकोणावीसशे सत्त्याण्णव या काळातील आहे. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी माणिकराव कोकाटे यांच्या विरुद्ध नाशिकमधील सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला होता. माणिकराव कोकाटे यांनी एकोणावीसशे पंच्याण्णव ते सत्त्याण्णव या काळात सरकारकडून देण्यात आलेल्या सदनिका कागदपत्रांची फेरफार आणि फसवणूक करून मिळवल्या होत्या. आम्हाला दुसरं घर नाही अशा खोट्या स्वरूपाची माहिती माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांनी दिली होती, असा आरोप त्यावेळीचे मंत्री तुकाराम दिघोळे यांनी करत त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. एकोणावीसशे सत्त्याण्णव पासून सुरू असलेल्या या प्रकरणाचा निकाल लागल्याने माणिकराव कोकाटे आणि त्यांचा भाऊ सुनील कोकाटे यांना कोर्टाने दोन वर्ष शिक्षा आणि पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. त्यामुळे आता या निकालामुळे माणिकराव कोकाटेंची आमदारकी आणि मंत्रीपद दोघंही धोक्यात आलं आहे. माणिकराव कोकाटेंची आमदारकी रद्द झाली तर त्यांची राजकीय कारकीर्द धोक्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता कोकाटे वरिष्ठ कोर्टामध्ये जाऊन या शिक्षेला स्थगिती मिळवणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.